1 कोटी 40 लाख रुपये थकवल्यानं त्या तरुणाची जीवनयात्रा. खरं तर बालपणातच माणूस आयुष्यात मोठे होण्याचे स्वप्न पाहतो. यानं लाडकी बहीण योजनेचा अतिरिक्त भार पडलेला असताना त्या स्वतःच्या पैशातून jaljiwan योजनेची कामे केली, तीच त्याच्या जीवावर बेतली. कारण असं, केंद्र सरकारनं हर घर जल jaljiwan मिशन नावाची एक गावामध्ये पाण्याची एक टाकी बांधणे आणि लोकांना स्वच्छ पाणी पुरवणे त्याचा उद्देश होता. त्याचं टेंडर झालं आणि महाराष्ट्रात आता महाराष्ट्रात खासदार निलेश लंके यांनी jaljiwan योजनेच्या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या संदर्भात आंदोलन उभा केलं होतं. आता या तरुण अभियंत्याच्या आत्महत्येनं खरंच jaljiwan मिशनच्या कामात भ्रष्टाचार झाला का हा संशय बळकू लागलाय. कारण या तरुण अभियंत्याची 1 कोटी 40 लाख रुपयाची बिलं शासनाकडे थकीत होती. त्यानं वारंवार पाठपुरावा करूनही शासनाने ती बिलं अदा केली नाही. त्या खिशातले हजारो रुपये गुंतून आपल्याला आपल्या कामाचे पैसे मिळत नाहीत. त्यानं तो मानसिक ताणतणावात गेला होता. तर सरकारचंही झालं तसंच. लाडकी बहीण योजनेचा अतिरिक्त भार सरकारच्या तिजोरीवर पडल्यानं सरकारची चांगली तारांबळ उडाली. त्याच्यामुळे अनेक कामातले कॉन्ट्रॅक्टदार धडीला लागले, हे वास्तव चित्र आहे. अशातच एका कॉन्ट्रॅक्टदाराची येत नसल्याचं सांगून सरकारनं त्याला आत्महत्या करायला भाग पाडलंय का? jaljiwan मिशनच्या योजनेतल्या तरुण कॉन्ट्रॅक्टदारानं आत्महत्या शासन देत नाही सांगून तरुण कॉन्ट्रॅक्टदारानं आपले 1 कोटी 40 लाख रुपये आहेत मिळत नसल्याच्या कारणानं आत्महत्या करत आहे असं तो त्या कॉन्ट्रॅक्टदार सांगून त्यानं गळफास घेतला. वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी नावाच्या गावात हा कॉन्ट्रॅक्टदार राहत होता. त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव होतं हर्षल पाटील, वय अवघं 35 वर्ष. आणि त्यानं आपले पैसे न आल्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आता याच सरकारकडे असणारे पैसे आल्यानंतर तरुणाचा जीव परत येईल का? नक्कीच नाही. शासनाकडे 1 कोटी 40 लाखाची रक्कम त्यानं टोकाचं पाऊल उचललं, कारण हे जलजीवनचे कामं करत असताना त्याने ही रक्कम खाजगी सावकाराकडनं घेतल्याचं बोललं जातं. तर जलजीवनच्या कामामध्ये कामाची प्रतवारी करून अनेक क्वालिटी काम पडताळून शासन दरबारी आपले बिल अदा करण्याची काहीच तडजोड होत नसल्याच्या कारणानं तो नैराश्याच्या गर्तेत गेला आणि आपले काम पूर्ण वेळेत नसल्यानं पर्याय स्वीकारला. आता कॉन्ट्रॅक्टदार असोसिएशन अध्यक्ष भोसले यांनी या संदर्भातली माहिती दिली. खरं तर हर्षलनं आपल्या स्वतःच्या पैशातून गावाला पाणी पुरवावं म्हणून शासनाचे दिलेले टेंडर वेळेत पूर्ण केले होते. त्याची 1 कोटी 40 लाख रक्कम आता तो कुठून भरणार या विचारानं तो ग्रस्त होता. या jaljiwan योजने जल ही जीवन है, हर बूंद है हे आपण म्हणतो, हे आपल्यासाठी महत्त्वाचं असन. त्याच्या मात्र हा जलजीवनाचा एक शेवटचा ठरला, कारण त्याच्या थकलेल्या पैशानंच सरकारनं लावून घेतलं, आत्महत्या करायला त्याला भाग पाडलं. प्रयत्न करून चांगले काम करूनही आपले पैसे देत नाही. पैसे लाडक्या बहिणीमुळे आणि त्यानं सरकारचे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार, goverment contractor आणि खाजगी कॉन्ट्रॅक्टदार चांगलेच धमकावलेत. हजारो कॉन्ट्रॅक्टदारांनी कामं मिळवण्यासाठी आर्थिक व्यवहार करून आपल्या रकमा गुंतवल्या. आज मात्र हे पैसे काढत असताना जलजीवनच्या कामात येत नाही. एका खासदारानं सुद्धा jaljiwan त्याचं बोलल्या गेल्यानं सरकार सुद्धा याच्या संदर्भात उदासीन झालं. त्या नळातून येणारं पाणी लोकांच्या घरी अगोदरच लोकांना आता काही कॉन्ट्रॅक्टदारानं पर्याय निवडलाय. खरं तर आहे त्या सुंदर जीवनाला सुंदर करण्याचं काम maharashtra शासन करत असते. आज मात्र maharashtra शासनाकडून त्या तरुण अभियंत्याचा बळी गेलाय. मित्रांनो, चा बळी हा त्या व्यवसायातला शेवटचा बळी नाही, तर त्या कॉन्ट्रॅक्टदाराची बिलं नैराश्याच्या गर्तेत अडकलेल्या कॉन्ट्रॅक्टदाराला मिळाली नाही नाकारता येत नाही. नेमकं काय निर्णय आहे या संदर्भातली माहिती व्हिडिओत पाहू. धन्यवाद.